अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत विद्यापीठ रोडजवळील फनलँड वॉटर पार्क मालकांनी होळी इव्हेंट आयोजन एका दिवसासाठी वॉटर पार्कचा करार दिला होता. अकराशे नव्याण्णव रुपये कपल तिकीट तर लहान मुलांना एकशे नव्याण्णव रुपये आयोजकांनी आकारली असता क्षमतेपेक्षा भरमसाठ संख्येने युवक युवती होळीचा आनंद घेण्यासाठी उसळले होते. एकीकडे शेकडो तरुण वॉटर पार्कमध्ये आनंद करीत असताना स्टेजवर होळी इव्हेंट आयोजकांनी सुविधा न दिल्याने वाद घातला. काहीच वेळात वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. एका युवकाला मारण्यासाठी एक मोठा सराटा काढला आणि एका युवकाला अनेक युवकांनी मारहाण करून संताप व्यक्त केला. गाडगेनगर पोलीस स्टेशनला माहिती मिळताच तत्काळ क्यू आर टी पोलीस पथक दाखल झाल्याने पोलिसांनी सौम्य लाठीचा एका युवकाला प्रसाद दिल्यानंतर वॉटर पार्कमधील सर्व युवक युवतींना पोलिसांनी वॉटर पार्कमधून बाहेर काढले.